शेंबाळपिंपरी येथे सकल मराठा समाजातर्फे रास्ता रोको आंदोलन संपन्न. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक 24 फेब्रुवारीला रास्ता रोको करण्यात आले. रास्ता रोकोचे निवेदन खंडाळा पोलीस स्टेशनचे PSI Kayande साहेब यांना देण्यात आले होते. दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता पुसद शेंबाळपिंपरी महामार्गावर दुपारी 1 वाजेपर्यंत रास्ता रोको करण्यात आला. यावेळी ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊन सगळे सोयरे हे सरकारने काढलेल्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करावे अशा आशयाचे निवेदन नायब तहसीलदार इंगोले साहेब यांना देण्यात आले. यावेळी शेकडोंच्या संख्येने मराठा बांधव या आंदोलनात सहभागी होते. यात आंदोलकांना इतर समाजाच्या बांधवांनी देखील पाठिंबा दर्शविला. यावेळी आंदोलकांच्या भावना समजून घेताना सरकारने सध्याचे दिलेले 10% आरक्षण हे फसवे असल्याने ते कोर्टात टिकणार नाही व आधी अनेक मराठा तरुणांचे भविष्य अंधारमय झाले आहे. पुढे असे होऊ नये याकरिता ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं या तीव्र भावना आहेत व जरांगे पाटील जे दिशा दाखवतील त्याच दिशेने आंदोलन चालू राहील असे यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितले.